गरिबी जरी त्या गरिबी जरी त्या गरिबी जरी त्या गरिबी जरी त्या संकटात होती, तरी रमाची भीमाला साथ होती. गरिबी जरी त्या संसारात होती, तरी रमाची भीमाला साथ होती. भीमराव भीमराव होते दिव्याच्या समान, अरे परी त्या दिव्याची रमावात होती.
अन परी त्या दिव्याची रमावात होती.
असं का म्हणायचं आहे की धगधगत्या जीवनाचा संघर्ष म्हणजे रमाई. माझे कवी दीनानाथ कांबळे लिहितात की धगधगत्या जीवनाचा संघर्ष म्हणजे रमाई, अरे वादळातही मनाचा निष्कर्ष म्हणजे रमाई.
की पतीचा आणि समाजाचा उत्कर्ष म्हणजे रमाई, अनाखंड या जगाचा आदर्श म्हणजे रमाई. खूप सुंदर विषय गातो बंधूंनो की गांधींची कस्तुरबा, नेहरूंची कमलाबाई, गांधींची कस्तुरबा, नेहरूंची कमलाबाई, अरे टिळकांची लक्ष्मीबाई, फुल्यांची सावित्रीबाई, आणि अशीच लाखात ही एक होती माझ्या भीमाची रमाई.
तो अशीच लाखात एक होती माझ्या भीमाची रमा.
कारण कष्टाची खरी तळमळ माता रमाईत होती. पवार साहेब, कष्टाची खरी तळमळ माता रमाईत होती. अरे तृप्त सदैव आठाण्याच्या कमाईत होती. शेणी गौऱ्या विकायला जात होती, कारण त्या भीमाच्या घरची गरिबीची परिस्थिती त्या माता रमाला माहीत होती, माता रमाला माहीत होती. म्हणून की गरिबीला कधी न भ्याली रमाई, गरिबीला गरिबीला की गरिबीला कधी न भ्याली रमाई, जुन्या रात नेहमी राहिली रमाई. बाबासाहेबांच्या जीवनात आली रमाई, आणि नऊ कोटी लेकरांची अरे आई झाली रमाई.
त्या नऊ कोटी लेकरांची ती आई झाली रमा.
म्हणून काय म्हणतो आहे बंधूंनो, कारण ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाचा गाडा हातामध्ये घेतला आणि समाज सेवेसाठी बाबासाहेब घरातून निघायचे, रमाईला क्षयरोग जडला होता. त्या क्षयरोगामध्ये रमाई नेहमी चिंतेत असायची. तिला बाबासाहेबांची काळजी होती की साहेब आज तुम्ही सभेला जाऊ नका, कारण बाबासाहेबांची सभा होती, कार्यकर्ते आले होते, बाबासाहेबांना सभेसाठी निघायचं होतं.
परंतु रमाई बाबासाहेबांना विनंती करते की साहेब माझी तब्येत बरी नाहीये, आज तुम्ही सभेसाठी जाऊ नका. परंतु बाबासाहेब रमाईला सांगतात, रामू की मला गेलं पाहिजे, कार्यकर्ते माझे वाट बघत आहेत, संपूर्ण समाज त्या ठिकाणी जमलेला आहे आणि मी जर गेलो नाही तर ती सभा होणार नाही. पण रमाईच काय ऐकायला तयार नाही. रमाई म्हणत असते की साहेब तुम्ही जाऊ नका. पण बाबासाहेब रमाईला शेवटी काय सांगतात की रामू, रामू तुला जो आजार जडलेला आहे, रामू तुला जो आजार जडलेला आहे त्याचे जगामध्ये अनेक डॉक्टर आहेत. रामू तुला जो आजार जडलेला आहे त्याचे जगामध्ये अनेक डॉक्टर आहेत, पण या जो समाजाला आजार जडलेला आहे त्याचा फक्त मी एक डॉक्टर आहे, त्याचा फक्त मी एक डॉक्टर आहे, म्हणून मला सभेला गेलं पाहिजे. नको आसवे तू गाळू रमा.
नको आसवे तु डाळु रमा, आसवे तु डाळु रमा, नको आसवे तु डाळु रमा, आसवे तु डाळु रमा.
बाबासाहेब रमाईला काय सांगतात? समाज उन्नती, हा समाज उन्नती थोर उद्दिष्ट माझे. कारण माय पित्याचा आणि सासऱ्याचा पाहिला अंतरमाने, आपल्या माय पित्याचा आणि सासऱ्याचा पाहिला अंतरमाने, गरिबीची बाळ गेली, गरिबीची बाळ गेली नाही खंत रमाने. अरे पाठिंबा दिला साहेबांना तंतो तंत रमाने, आणि जीव लावला पतीस आपल्या शेवटपर्यंत रमाने, शेवटपर्यंत रमाने. म्हणून समाज उन्नती थोर उद्दिष्ट माझे,
उन्नती थोर उद्दिष्ट माझे, समाज उन्नती थोर उद्दिष्ट माझे.
हा समाज उन्नती थोर उद्दिष्ट माझे. अरे खांद्यावरती वाहतो, हे खांद्यावरती वाहतो सत्कार्याचे ओझे.
खांद्यावरती वाहतो सत्कार्याचे ओझे, खांद्यावरती वाहतो सत्कार्याचे ओझे.
लढन ऐस लढे वैर देईन धडे, लढन ऐस लढे वैर देईन धडे, तुडवित बाळ सांज सकाळ जाईन पुढे, हा जीव माझा गेला जरी,
माझा गेला जरी, हा जीव माझा गेला जरी,
ओ हा जीव माझा गेला जरी, ना रोखणार कुठली सीमा, ना रोखणार कुठली सीमा, झुंज काळाशी देण्या चाललो, पण नको आसवे तू गाळू रमा.
नको आसवे तु डाळु रमा, नको आसवे तु डाळु रमा,
रमा
आसवे तु डाळु रमा, नको आसवे तु डाळु रमा.
ये ऐका, जरी माझ्या भोवती, बाबासाहेब रमाईला सांगतात, काय सांगतात? अगं जरी माझ्या भोवती संकटाची छाया,
माझ्या भोवती संकटाची छाया, जरी माझ्या भोवती संकटाची छाया,
जरी माझ्या भोवती, जरी माझ्या भोवती, जरी माझ्या भोवती संकटाची छाया,
जरी माझ्या भोवती संकटाची छाया, जरी माझ्या भोवती संकटाची छाया,
मग ना डगमगला कधी. पवार साहेब, जरी माझ्या भोवती संकटाची छाया, ना डगमगला कधी, ना डगमगला कधी हा तुझा भीमराया.
बघला कधी हा तुझा भीमराया, बघला कधी हा तुझा भीमराया.
कारण गौतम दादा, या शेरकडे लक्ष द्या. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माता जिजाईचा शिवबा होता. साळवी साहेब, मोबाईल मध्ये काय बघता, आमच्याकडे बघा. ज्याला स्त्री म्हणून कळाली तो माता जिजाईचा शिवबा होता. ज्याला स्त्री म्हणून, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो माता सावित्रीचा तातेबा होता.
आमच्या साळवी साहेबांचे चिरंजीव यांच्या वतीनं शंभर रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे, ज्याला स्त्री म्हणून ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माता जिजाईचा शिवबा होता. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो माता सावित्रीचा तात्याबा होता. ज्याला स्त्री म्हणून बहीण कळाली तो संत मुक्ताईचा संत ज्ञानेश्वर होता. आणि अखंड स्त्रियांचा ज्याने उद्धार केला तो माता रमाईचा साहेब डॉक्टर आंबेडकर होता, डॉक्टर आंबेडकर होता. जरी माझ्या भोवती संकटाची छाया,
माझ्या भोवती संकटाची छाया, तरी माझ्या भोवती संकटाची छाया,
कारण की स्वतःची पर्वा कधीच ना केली बाबा तू आमच्यासाठी. काय म्हणायचं आहे की स्वतःची पर्वा कधीच ना केलीस बाबा तू आमच्यासाठी, स्वतःची काया सदैव जाळलीस बाबा तू आमच्यासाठी. अरे स्वतःची अनंत दुःखे झाकलीस बाबा तू आमच्यासाठी, आणि स्वतःची चार मुले अरे मातीत गाडलीस बाबा तू फक्त आमच्यासाठी, बाबा आमच्यासाठी. म्हणून जरी माझ्या भोवती संकटाची छाया,
तरी माझ्या भोवती संकटाची छाया, तरी माझ्या भोवती संकटाची छाया,
ना डगमगला ना डगमगला कधी हा तुझा भीमराया.
डगमगला कधी हा तुझा भीमराया, डगमगला कधी हा तुझा भीमराया.
पिकविला अफवा काढून फतवा, पिकविला अफवा काढून फतवा, देशद्रोही म्हणून कलंकित केले ग मला. त्या मिटवून टाकी नग, त्या मिटवून टाकी नग, निष्फळ मी त्याच्या भ्रमात, निष्फळ मी त्याच्या भ्रमात, झुंज काळाशी देण्या चाललो. हो हो नको आसवे तु गाळू रमा,
नको आसवे तु डाळु रमा, नको आसवे तु डाळु रमा, नको आसवे तु डाळु रमा, आसवे तु डाळु रमा.
रमा.
ऐका, गीताचा शेवट करतो आहे आणि या गीताचे कवी आदरणीय सुदेश कांबळे दादा यांचं गीत आहे. गीताच्या शेवटी सुदेश कांबळे काय लिहितात? आडमार्गी पाऊल आ आ आ आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही.
आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही, आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही.
कारण साळवी साहेब, अथांग सागर होऊन समाजाची नौका किनारी लावते ती रमाई. अथांग सागर होऊन समाजाची नौका किनारी लावते ती रमाई. पिढ्यान पिढ्याची शोषितांची मने नव्याने उभी करते ती रमाई. जाणीवेचा आणि जागृतीचा मार्ग निर्माण करते ती रमाई. आणि जगतात तर जगतात तर सारे सगळेच, पण आबाळ होऊन समाजाला सावली देते ती रमाई, समाजाला सावली देते ती रमाई. आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही,
आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही, आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही.
लक्षात ठेवा, आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही. आणि हे स्वाभिमानी शिर, हे स्वाभिमानी शिर माझे झुकलेच नाही.
हे स्वाभिमान शिर माझे झुकलेच नाही, स्वाभिमान शिर माझे झुकलेच नाही.
कारण बाबासाहेबांचे तीन गुरु बुद्ध, कबीर आणि फुले, या तिघांशिवाय बाबासाहेब कुणापुढे झुकले नाहीत. म्हणून बाबासाहेब काय म्हणतात? आडमार्गी पाऊल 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 पाऊल, आडमार्गी पाऊल मी टाकलेच
आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही, आडमार्गी पाऊल मी टाकलेच नाही.
आणि स्वाभिमानी शिर कधी झुकलेच नाही.
स्वाभिमानी शिर कधी झुकलेच नाही, स्वाभिमानी शिर कधी झुकलेच नाही.
मग सुखाचा मार्ग भला सुदेश देईल तुला, सुखाचा मार्ग भला सुदेश देईल तुला, पाहिल शोधून मी दाविन मी साऱ्या भूतला. एकलाच लढणार मी. बाबासाहेब शेवटी काय सांगतात की या समाजाचा वाली मी एकटाच आहे, या समाजाला तारणारा मी एकटाच आहे, म्हणून एकटाच लढणार मी, अहो एकटाच लढणार मी. किती होत किती होत शत्रू जमा, किती होत शत्रू जमा, झुंज काळाशी देण्या चाललो, नको आसवे तु गाळू रमा.
आसवे तु डाळु रमा, आसवे तु डाळु रमा, आसवे तु डाळु रमा, आसवे तु डाळु रमा,
आली धमकीची पतेर जरी, आली धमकीची पतेर जरी, याची कशाला करू मी तमा, याची कशाला करू मी तमा, झुंज काळाशी देण्या चाललो, नको आसवे तु गाडू रमा.
आसवे तु डाळु रमा, आसवे तु डाळु रमा,
धन्यवाद. मज पावनाची सेवा आपण ऐकून घेतली. मला शांततेचं सुरुवातीपासून शांत शेवटपर्यंत शांततेचं सहकार्य केलं त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. आणि या ठिकाणी आमचे भाऊ साऊंडवाले माऊली साऊंड सर्व्हिस यांनी खूप चांगल्या प्रकारे सेवा दिली, त्याबद्दल त्यांचं देखील आभार व्यक्त करून आमचे विश्वासदादा गायकवाड यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन खूप चांगल्यारीत्या समाजसेवा केली आणि आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपला सर्वांचा आभारी आहे. पुन्हा एकदा लताबाई सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून रवींद्र गमरे आणि पार्टी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.